आदरणीय शिवभक्त शरददादा सोनवणे यांचा प्रथमतः या ठिकाणी प्रवेश होतोय. सन्माननीय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय शरददादा सोनवणे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय.
किल्ले शिवनेरीचे सरदार आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश.
एकनाथ भाईंनी हा झेंडा माझ्या हातात दिला आपल्या सर्वांच्या साक्षीने या शिवभूमीमध्ये. मी हातात घेतलाय, तुम्ही सुद्धा हातात घेणार ना? जय शिवराय.
यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि जुन्नर तालुका उबाठाचे शिवसेना संघटक यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या शुभ हस्ते आदरणीय बाबूभाऊ पाटील यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय देवरामजी लांडे, आदिवासी वादळ, भगवा वादळ देवरामजी लांडे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय प्रसन्न अण्णा डोके यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. यानंतर पंचायत समिती सदस्य सन्माननीय जीवन भाऊ शिंदे यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. थोडी जागा करा, गर्दी कमी करा, हॅलो, गर्दी कमी करा.
यानंतर प्रवेश होतोय ते सन्माननीय प्रसन्न अण्णा डोके आणि जीवन भाऊ शिंदे. त्यानंतरचा प्रवेश होतोय ते सन्माननीय उपाध्यक्ष अल्पसंख्याक शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय सादिकभाई अत्तार, एक मुस्लिम मावळा.
यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. त्यानंतरचा प्रवेश होतोय सन्माननीय प्रसन्न अण्णाजी डोके आळ्या पिंपळवंडी जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व यांच्या खांद्यावर आहे ते सन्माननीय प्रसन्न अण्णा डोके यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. त्यांच्या समवेत आहे सन्माननीय जीवन भाऊ शिंदे पंचायत समिती सदस्य. त्यानंतर त्या ठिकाणी प्रवेश होतोय तो सन्माननीय सादिक भाई अत्तार, एक मुस्लिम मावळा,
ज्यांचा प्रवेश झालाय ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे यायचंय.
एक मुस्लिम मावळा सन्माननीय सादिक भाई अत्तार यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतरचा प्रवेश होतोय ते जिल्हा उपजिल्हा प्रमुख उबाठा गटाचे सन्माननीय निलेशजी मुटके भोसरी, निलेशजी मुटके आपण या ठिकाणी समोर यायचंय. त्याचप्रमाणे सन्माननीय संध्याताई भगत, भाजपाच्या नेतृत्व ज्यांनी केले ते संध्याताई भगत यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. आदरणीय आपल्या सर्वांचे लोकनेते. त्याचप्रमाणे या नारायणगाव नगरीच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हळ यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. डॉक्टर शुभदाताई वाव्हळ
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना कृपया विनंती आहे, आपण पाठीमागे यायचंय.
या ठिकाणी प्रवेश होतोय ते सन्माननीय निलेशजी मुटके, सन्माननीय निलेशजी मुटके भोसरी विधानसभामध्ये उबाठा गटाचं फार चांगलं काम करत होते आणि भाईंच्या प्रेरणेने त्या ठिकाणी ते पुन्हा एकदा भाईंबरोबर या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत.
यानंतर प्रवेश होतोय नारायणगाव.
यानंतर प्रवेश होतो ते नारायणगाव नगरीच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हळ आणि त्यांच्या समेत नारायणगाव ग्रामपंचायतच्या सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे यानंतर प्रवेश होतो ते संतोष दादा वाजगे, त्याचप्रमाणे सन्माननीय संतोष शेठ वाघ माजी पंचायत समिती सदस्य, सन्माननीय विकास नाना तोडकरी, सन्माननीय संतोष शेठ चव्हाण संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे यायचंय. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे यायचंय, आपल्या जागेवर बसून घ्यायचंय.
व्यासपीठावर व्यासपीठावर विनंती आहे, आपण ज्यांचा प्रवेश झालाय त्या मंडळींनी पाठीमागे यायचंय. यानंतर प्रवेश होतोय ते
यानंतर प्रवेश होतोय नित्यानंदजी येवले, पुणे जिल्हा समन्वयक उबाठा गट नित्यानंदजी येवले.
सन्माननीय स्वातीताई सोपानराव कबाडे, लोकनियुक्त सरपंच बारव पाडाळी त्यांच्या सर्व सदस्यांसमेत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वातीताई कबाडे यांनी समोर यायचं आणि आपण या ठिकाणी प्रवेश करायचा आहे.
यानंतर प्रवेश होतोय अजित दादा वाजगे.
यानंतर प्रवेश होतो ते
यानंतर प्रवेश होतोय सुरेखाताई निगोट, तालुका प्रमुख आंबेगाव तालुका, उबाठा गट, सुरेखाताई निगोट.
सन्माननीय सभापती संगीताताई वाघ यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. सभापती संगीताताई वाघ आपण देखील समोर यायचंय, आपला या ठिकाणी प्रवेश होतोय.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना विनंती आहे कृपया आपण पाठीमागे यायचंय.
सन्माननीय रवींद्रजी गुंजाळ, गणेशजी गुंजाळ, सन्माननीय संजयजी गाढवे, अध्यक्ष ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ देवस्थान, आपण या ठिकाणी आपला प्रवेश होतोय. विनंती आहे, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी थोडं पाठीमागे जर आलं तर बाकीच्यांचा प्रवेश त्या ठिकाणी सुखकर होईल.
आता प्रवेश होतोय राजू शेठ वायकर गुंजाळवाडी.
सन् सन्माननीय मीनाजी शिंदे उपसरपंच आळे आपला या ठिकाणी प्रवेश होतोय. सन्माननीय परशुरामजी अल्लाट विभाग प्रमुख भोसरी आपला या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे किरणजी पडवळ सरपंच भोजदरा खेड आपला या ठिकाणी प्रवेश होतोय. सन्माननीय जिल्हा शांताराम रेंगडे उपसरपंच बारो पाडळी यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय बाळासाहेब गोरे भोसरी विधानसभा संघटक बाळासाहेब गोरेंचा देखील या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. यानंतरचा सन्माननीय गोरक्षनाथ बडे सरपंच चांदूस खेड यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय सुरेखाताई निगोट तालुका संघटिका आंबेगाव. त्याचप्रमाणे
याचबरोबर प्रवेश होतोय माजी उपसरपंच नारायणगाव संतोष भाऊ दांगट.
यानंतर प्रवेश होतोय सन्माननीय संदीपजी लेंडे यांचा देखील प्रवेश होतोय. सन्माननीय संदीपजी लेंडे,
कृपया विनंती आहे ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी मंचावरून खाली यायचंय, स्टेजवरून खाली यायचंय.
सन्माननीय शरदरावजी दरेकर दरेकर साहेबांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय. सन्माननीय बडूशेठ गटकळ, सन्माननीय उदय पाटील भुजबळ, सन्माननीय विलाजी वाघोले, सन्माननीय संदीपजी वाघोले, संदीपजी डावखर यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय.
यानंतर यानंतर प्रवेश होतोय नारायणगावचे तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर उर्फ बिन्नीसाहेब आवटी.
यानंतर प्रवेश होतोय तुषार नाना कुराडे, पप्पू शेठ डोंगरे, हर्षद गुंजाळ, रुपेशजी कुराडे. आपल्याला विनंती आपण समोर यायचं. आपल्या या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. त्यानंतर प्रवेश होतोय श्रद्धाताई लेंडे आपला या ठिकाणी, श्रद्धाताई घाडगे आपला या ठिकाणी प्रवेश होतोय.
या यानंतर प्रवेश होतोय नारायणगावचे उपसरपंच मान्य आरिफ भाई अतर.
सपनाताई घाडगे यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. सपनाताई घाडगे,
यानंतर प्रवेश होतोय नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य हेमंत भाऊ कोल्हे.
सन्माननीय दत्तात्रय कोल्हे यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. सन्माननीय हेमंत भाऊ कोल्हे आपला या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. सन्माननीय हेमंत भाऊ कोल्हे. सन्माननीय नारायणगाव नगरीचे तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटे यांचा या ठिकाणी सन्माननीय संभाजी शेठ काळे यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. सन्माननीय संभाजी शेठ काळे, सन्माननीय संभाजी शेठ काळे यांचाही जाहीर प्रवेश होतोय. यानंतर प्रवेश होतोय आवटी साहेब. सन्माननीय राजाभाऊ पायमोडे आपलाही सन्माननीय गुंजाळ साहेब चला पुढे या. रवी डावकर, रवी डावकर यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. रवी डावकर. सन्माननीय रफिकजी कुरेशी आपला या ठिकाणी प्रवेश होतोय. रफिकजी चला.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया मंचावरून खाली यायचे.
यानंतर प्रवेश होतोय सन्माननीय दीपकजी सोनवणे आपला या ठिकाणी प्रवेश होतोय. चला. सन्माननीय जुन्नर नगरीच्या उपनगराध्यक्ष अलकाताई फुलपगार, अलकाताई आपण देखील समोर यायचंय. चला, ज्यांचं झालंय त्यांनी पुढे चला.
यानंतर प्रवेश होतो बाबू आहेर, मनसे जुन्नर तालुका उपाध्यक्ष, तसेच रणनाथ बेलकर माजी सरपंच प्रेमदारा.
चला अलकाताई फुलपगार आपण पुढे यायचंय.
यानंतर प्रवेश होतोय श्रद्धाताई कैलास लेंडे.
सन्माननीय श्रद्धाताई कैलास लेंडे आपण समोर यायचंय. रफिक कुरेशी, रफिक कुरेशी पुन्हा.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया मंचावरून खाली यायचे, स्टेजवरून खाली यायचे. आपल्याला विनंती आहे, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी लगेच मंचावरून खाली यायचे.
ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी खाली चला. अनिलजी रायकर चला खाली चला. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी खाली चला, प्लीज विनंती आहे. यानंतर चला, ज्यांचं झालंय त्यांनी मागे या. चला मागे या.
या ठिकाणी ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
यानंतर यानंतर ॲडव्होकेट राजेंद्रजी कोल्हे साहेब यांचा प्रवेश होतोय. यानंतर दादा, यानंतर स्वतः माझा पण प्रवेश करा. यानंतर अविनाशजी कर्डिले शहराध्यक्ष जुन्नर, त्यानंतर दीपेशजी परदेशी, त्याचप्रमाणे विके विकी भाऊ गोसावी.